शानदार, जबरदस्त, जिंदाबाद. जहाँ मॅटर बडे होते वहाँ किंग कोहली खडे होते. भारताने चार विकेट्सनी मॅच जिंकली. दोन वर्ष भांडणं करून पाकिस्तानने चॅम्पियन्स ट्रॉफी होस्ट करण्यासाठी प्रयत्न केले, पण फायनल होत आहे दुबईमध्ये. भारत तिसऱ्या वेळेस फायनलमध्ये पोहोचला आहे. एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या जखमेचा बदला आज खऱ्या अर्थाने घेतला आहे. सेमीफायनलमध्ये अनबिटन पोहोचल्यावर सुद्धा पूर्ण भारतीय क्रिकेट फॅन्समध्ये एक भीतीचं वातावरण होतं, कारण एकच.
Travis needs to hurry. He joins the legend.
His first hundred away from home.
World cup आणि वर्ल्ड टेस्ट फायनलमध्ये भारताने जबरदस्त खेळ केला, पण ट्रॅव्हिस हेडने अख्खा गेम फिरवला. हातातोंडाशी आलेला विजय ओरबाडून नेला. भारत रनरअप ठरला. आज चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये जाण्यासाठी भारत वर्सेस ऑस्ट्रेलिया मॅच होती आणि समोर होता ट्रॅव्हिस हेड आणि त्याची पलटण.
चलिए शुरू करते हैं.
ऑस्ट्रेलियाने टॉस जिंकून पहिल्यांदा बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. भारताने सलग चौदाव्या वेळेस टॉस गमावला, जो वन डे इंटरनॅशनलमधला सर्वात मोठा रेकॉर्ड आहे. ही पीडा अहमदाबादमध्ये झालेल्या दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप फायनलपासून सुरू झाली. पिच ही ड्राय अँड स्पिन फ्रेंडली होती, पण बॅटिंगसाठी परफेक्ट होती. सेकंड इनिंगमध्ये बॉल अधिक वळणार होता, त्यामुळे भारतीय बॅट्समनची खरी अग्निपरीक्षा होती. ऑस्ट्रेलियाची ओपनिंग पेअर सुरुवातीपासूनच अंडर प्रेशर होती. कदाचित भारतीय बॉलर्सने तो प्रेशर क्रिएट केला होता. अखेर पहिली विकेट पडली कॉनॉलीची. शमीने परफेक्ट फिल्डिंग लावत एक टप्पा पकडून बॉल टाकायला सुरुवात केली, त्यात कॉनॉली अडकला. भारतासाठी कर्दनकाळ ठरलेला ट्रॅव्हिस हेड सुद्धा पुन्हा तुफान सुरुवात करणार असं वाटत असताना त्याला दोन वेळेस जीवनदान मिळालं. शमीने पहिल्याच ओव्हरमध्ये कॅच अँड बॉलचा चान्स सोडला आणि नंतर जडेजाचा थ्रो स्टंपवर न लागता तो हुकला. हेडने या दोन्ही संधीचे सोनं केलं. भारतासमोर तोडफोड काम करण्यास सुरुवात केली. त्याच्या बॅटमधून येणारा प्रत्येक फटका प्रत्येक इंडियन्सचा कॉन्फिडन्स लो करत होता. अखेर मिस्ट्री स्पिनर वरुण चक्रवर्तीने पहिल्याच बॉलवर गिलकडे कॅच देऊन हेडला आउट केले. स्मिथ आणि लॅबुशेन यांनी पार्टनरशिप करत टीमला स्टेबिलिटी देण्याचा प्रयत्न केला. ऑस्ट्रेलियाची स्थिती मजबूत वाटत होती. सामना हळूहळू भारताच्या हातून निसटत असल्यासारखं वाटत होतं, पण त्याचवेळी सर जडेजाने आपली जादू दाखवली.
ਜਿਹੇ ਸੁਪਨੇ ਉਹ ਪੂਰੇ ਕਰ ਕਰਕੇ ਖਾਬਾਂ ਮੇਰੇ ਦੀ ਖਾਲੀ ਤਰਕਸ਼ ਹੋ ਗਈ। ਸਾਰੀ ਉਮਰ ਮੈਂ ਜੋਕਰ ਜਿਹਾ ਬਣਿਆ।
लाबुशेनला स्टंपसमोर रेड हँड पकडलं. छप्पन रनची पार्टनरशिप तोडली. त्यानंतर आधीच्या मॅचमध्ये मॅच विनर असलेला इंग्लिस बॅटिंगसाठी आला, पण तो फार काळ टिकला नाही. विराटने अप्रतिम कॅच घेत त्यालाही पवेलियनचा रस्ता दाखवला. एका बाजूने ऑस्ट्रेलियन बॅट्समन छोटे छोटे कॅमिओ रोल करत आउट होत होते, पण दुसऱ्या एंडला स्मिथ निश्चिंतपणे उभा होता. त्याने शांतपणे स्कोरबोर्ड चालू ठेवला. भारताने विकेट घेतल्या तरी ऑस्ट्रेलियावर फारसं दडपण येताना दिसत नव्हतं. पण मग आला मोहम्मद शमीचा मास्टर स्ट्रोक. त्याने स्मिथला क्लीन बोल्ड केलं आणि सामना पुन्हा भारताच्या बाजूने झुकला. ऑस्ट्रेलिया एका टप्प्यावर तीनशेपर्यंत जाणार असं वाटत होतं, पण त्यांचा डाव दोनशे चौसष्ट धावातच गारद झाला. ऑस्ट्रेलियासाठी स्मिथने त्र्याहत्तर, कॅरेनने एकसष्ट आणि हेडने एकोणचाळीस रन्स केल्या. मात्र भारताने तितक्याच जोमाने बॉलिंग केली. शमीने अठ्ठेचाळीस रन देत तीन विकेट घेतल्या, तर जडेजा आणि चक्रवर्ती यांनी प्रत्येकी दोन दोन विकेट्स घेतल्या होत्या. यानंतर दोनशे पासष्ट धावांचा पाठलाग करण्यासाठी भारत मैदानात उतरला, पण सुरुवात तशी निराशजनक झाली. शुभमन गिलकडून एक मोठ्या खेळीची अपेक्षा होती, पण तो फक्त आठ रन्सकडून आउट झाला.
कॅप्टन रोहित शर्मा धडाकेबाज फटकेबाजी करत होता. प्रत्येक बॉलवर तो ॲग्रेसिव्ह शॉट खेळण्यासाठी जात होता, पण त्याच उतावळेपणाचा फटका त्याला बसला. चांगली सुरुवात मिळाली असताना तो मोठी इनिंगमध्ये ती कन्वर्ट करू शकला नाही. हवेत फटका मारण्याच्या प्रयत्नात त्याचा अंदाज चुकला आणि बॉल मिस करून थेट पॅडवर धडकला. अंपायरने बोट वर केले आणि रोहित शर्मा एल बी डब्ल्यू झाला. केवळ आठ ओव्हर्स आणि पन्नास रनांच्या आत दोन्ही ओपनर आउट झाले होते. भारतासाठी परिस्थिती गंभीर होत चालली होती, पण त्याच वेळेस क्रीजवर उतरले चेस मास्टर किंग कोहली आणि कॉन्फिडन्सने भरलेला श्रेयस अय्यर.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
त्यांनी टीमला त्रेचाळीस रनांवरून एकशे चौतीस रनांपर्यंत नेले. मात्र अय्यर फिरकीच्या जाळ्यात अडकला आणि बोल्ड झाला, पण त्याने टीमला स्ट्रॉंग पोझिशनमध्ये नेऊन सोडलं होतं. कोहलीने एक साईड लावून धरली होती. त्याने रोहितसोबत तेरा, अय्यरसोबत एक्क्याण्णव, अक्षर पटेलसोबत चौवेचाळीस आणि राहुलसोबत सत्तेचाळीस रनांची पार्टनरशिप केली. कोहलीने चौऱ्याऐंशी रन्सचा मॅच विनिंग स्कोअर केला. भारताला विनिंग टोटलपर्यंत येऊन सोडलं. त्याची सेंचुरी सोळा रन्सने हुकली होती, पण त्याने जो मोमेंटम दिला त्यामुळे हार्दिक पांड्या आला. त्याने दिसला की टोकला संघटनेचं अध्यक्षपद स्वीकारलं. ऑस्ट्रेलियन बॉलर्सला तीन सिक्स एक फोर मारत पार कच्ची करून टाकलं आणि भारत फायनलमध्ये पोहोचला. जेव्हा भारत गाबामध्ये टेस्ट मॅच जिंकला होता, तेव्हा ऑस्ट्रेलियाचा कोच लँगरचे एक वाक्य होतं. आज ते पुन्हा खरं ठरलंय.
Never, ever, ever underestimate the Indians.
He match जिंकलोय ती फक्त टीमवर्क, प्रेशर हँडलिंग आणि सायलेन्सरला सायलेंट करण्यासाठी. खडा हूँ आज भी वही स्टेटस लावण्याची वेळ आली आहे ऑस्ट्रेलियावरती.
गजब बेइज्जती.
आता बाय बाय, टाटा.